शरद पवारची राष्ट्रवादी आणि वंचित बहुजन आघाडीची युती संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. वसमतमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची वाढणार डोकेदुखी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळजवळ येऊन ठेपल्या असून राजकीय वातावरण जवळजवळ तापायला सुरुवात झाली आहे. सध्या हिंगोली जिल्ह्यातील वसमतमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू असताना दुसरीकडे मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी मंत्री असलेले जयप्रकाश दांडेगावकर यांनी स्थानिक पातळीवर वंचित बहुजन आघाडीसोबत युती करण्यासंदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यासोबत नुकतीच सकारात्मक चर्चा पार पाडली आहे. या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, स्थानिक पातळीवरील युती संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झाली. या संदर्भात सूत्रांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार पक्षाकडून आदेश आल्यास जागा वाटपासंदर्भात पुढील निर्णय ठरवण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना दिलेले निमंत्रण कार्यकर्त्यांनी स्वीकारले व यावर सकारात्मक चर्चा झाली. यामध्ये आमदार बच्चू कडू यांच्या पक्षांना सुद्धा घेण्यासंदर्भातही चर्चा करण्यात आली आहे. या अगोदर दोन दिवसापूर्वी महायुतीत असलेले शिंदे व शिवसेनेचे डॉक्टर मारुती क्यातमवार यांनी त्यांच्या पत्नी सविता क्यातमवार यांना नगराध्यक्षपदासाठी संधी दिल्यास ताकदीने लढणार असल्याची भावना व्यक्त केली. यामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख राजूदादा चापके यांनी स्वबळावर लढण्याचाही नारा दिला. त्याचबरोबर काँग्रेसने अजून तरी आपली भूमिका स्पष्ट केली नसून स्वबळावर लढण्याचा नारा काँग्रेसनेही दिला आहे. प्रत्येक प्रत्येकच पक्ष आपला स्वबळाचा नारा देत आहे. त्यातच आता स्थानिक पातळीवर शरद पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने वंचित बहुजन आघाडीचा हात धरल्यास वसमतमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मोठी डोकेदुखी वाढणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये झालेल्या महत्त्वपूर्ण बैठक हा जिल्हाभरामध्ये चर्चेचा विषय बनला आहे. या बैठकीला उत्तममामा करवंदे, तालुका अध्यक्ष रमेश भुजबळ, नरेश कोकरे, देविदास सावंत, पप्पू खंदारे, रमेश कदम, रुपेश कदम, प्रवीण बाराते, राहुल करवंदे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. ही बैठक उत्तम मामा करवंदे, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांच्या नेतृत्वाखाली निमंत्रण स्वीकारले होते.